Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. एकीकडे एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनीही भाजप मुख्यमंत्री पदाबाबत जो निर्णय घेईल तो मान्य असेल असं जाहीर केलं असताना अद्याप भाजपकडून या संदर्भात अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. याच दरम्यान अजित पवारांनी सत्तेचं स्वरूप कसं असेल याबाबत मोठं विधान केलंय, पाहूयात.
दरवर्षी प्रफुल्ल पटेल साहेब हिवाळी अधिवेशनामध्ये सगळ्या पत्रकार मित्रांना बोलवून दुपारी लंचचा कार्यक्रम करतात, सगळे एकत्र बसतात, चर्चा करतात. तशा पद्धतीने आज एक ते साडेतीन अशा प्रकारचा तो कार्यक्रम झाला. तो कार्यक्रम ते घेणार आहे ते मला कळल्यानंतर मला तटकरे साहेबांचा निरोप आला की तुम्ही पण त्याला या, प्रफुल्लभाईंचा पण निरोप होता आणि त्या निमित्तानं मीडियाशी पण आपल्याला बातचीत करता येते. त्या प्रकारे बातचीत केली, मीडियाने पण अनेक प्रश्न विचारले, आम्ही त्याची उत्तरं दिली. आणि त्याचबरोबर आज एकनाथराव शिंदेजी, मी, देवेंद्रजी आणि आमचे तिन्ही पक्षांचे काही प्रमुख सहकारी असं आम्हाला एकत्र बोलवलेलं आहे. आम्ही एकत्र चर्चा करू. उद्याच एवढी मोठी जबाबदारी महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीवर टाकलेली असल्यामुळं आपण पुढचं कशा प्रकारे आपलं मंत्रिमंडळ असलं पाहिजे, किती त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि इतर दोन उपमुख्यमंत्री याबद्दलची सगळ्याची साधक बाधक चर्चा होईल आणि त्या चर्चेमधनं बरंच काही अंतिम स्वरूप त्या सगळ्या गोष्टीला सरकार महाराष्ट्रामध्ये पुन्हा स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला तिथपर्यंत पोहोचता येईल.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.